शेतीकाम करून घरी परतणाऱ्या महिलांना लुटणारी टोळी LCBने केली जेरबंद. नारायणगाव या ठिकाणी दाखल असलेल्या गुन्ह्याप्रमाणे फिर्यादी भामाबाई येवले, राहणार पारगावतर्फे आळे या कावळ पिंपरीतील शेतामधून काम करून जनावरं शेतामध्ये नेत असताना त्या ठिकाणी तीन अनोळखी इसम मोटरसायकलवरून आले. त्यांनी त्या येवल्या आजींच्या गळ्यातील मंगळसूत्र आणि इतर सोनं असे एकूण 89,000चा मुद्देमाल चोरून नेल्याची फिर्याद दाखल केली. घटना घडल्यानंतर मोटरसायकलवरील इसमांची माहिती 125 किलोमीटरचे CCTV footage तपासून घेण्यात आली. त्यानंतर शिक्रापूर येथील गुप्त खबऱ्यामार्फत मिळालेल्या माहितीनुसार संशयित इसम आरोपी सूरज उर्फ मोन्या संजय देगडे, राहणार बजरंगवाडी शिक्रापूर, तालुका शिरूर, पुणे, प्रथमेश उर्फ समर्थ संतोष सासवडे, अनिकेत रमेश सरोदे, वय वर्ष 20, वरील सर्व आरोपींकडे तपास केला असता त्यांनी सदर गुन्हा केल्याची कबुली दिली. चोरले गेलेले सोने त्या लोकांनी सोनार अमोल एकनाथ पेटारे याला विकल्याचंही कबूल केलं. सदर आरोपीकडे अधिक चौकशी केली असता त्यांनी उरळगाव, तालुका शिरूर या ठिकाणी जुलै महिन्यामध्ये दाखल असलेल्या गुन्ह्यांची कबुली दिली. सदर गुन्ह्यामध्ये त्यांनी अभिषेक सुभाष पिटेकर यांच्या साथीने गुन्हा केल्याचं कबूल केलं. सदरची कामगिरी पुणे ग्रामीणचे पोलीस अधीक्षक माननीय पंकज देशमुख यांच्या आदेशाने आणि अप्पर पोलीस अधीक्षक श्री रमेश चोपडे, जुन्नरचे DYSP Ravindra Chaudhari, स्थानिक गुन्हेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री अविनाशजी शिळीमकर, नारायणगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेवजी शेलार, PSI Patil यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे पोलीस हवालदार विक्रम तापकीर, तुषार पंधारे, दीपक साबळे, जनार्दन शेळके, संजीव जाधव, संदीप वारे, अक्षय नवले, अतुल डेरे, राजू मोमीन, सागर धुमाळ, निलेश सुपेकर, नारायणगाव पोलीस स्टेशनचे पोलीस आमदार कोकणे, पोलीस आमदार डोके इत्यादींचे पथक सदर कारवाई त्यांनी केली आहे. आरोपींना पोलीस कस्टडी देण्यात आलेली असून पुढील तपास नारायणगाव पोलीस करतायत. मुख्य संपादक आयुब शेख, नारायणगाव, पुणे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.